मान काप्याच्या गुहेत जाणारे पुढील सदस्य आहेत घनश्याम. चौकोनात उभे राहा. पिवळ्या चौकोनात उभे राहा. आपल्या समोर जी भिंत आहे तिच्याकडे पाठ करून उभं राहायचं आहे.
भिंत तिकडे.
मी वळायला सांगितलं.
आज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर.
मान काप्याच्या गुहेत जाणारे पुढील सदस्य आहेत घनश्याम. चौकोनात उभे राहा. पिवळ्या चौकोनात उभे राहा. आपल्या समोर जी भिंत आहे तिच्याकडे पाठ करून उभं राहायचं आहे.
भिंत तिकडे.
मी वळायला सांगितलं.
आज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर.
मान काप्याच्या गुहेत जाणारे पुढील सदस्य आहेत घनश्याम. चौकोनात उभे राहा. पिवळ्या चौकोनात उभे राहा. आपल्या समोर जी भिंत आहे तिच्याकडे पाठ करून उभं राहायचं आहे.
भिंत तिकडे.
मी वळायला सांगितलं.
आज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर.
मान काप्याच्या गुहेत जाणारे पुढील सदस्य आहेत घनश्याम. चौकोनात उभे राहा. पिवळ्या चौकोनात उभे राहा. आपल्या समोर जी भिंत आहे तिच्याकडे पाठ करून उभं राहायचं आहे.
भिंत तिकडे.
मी वळायला सांगितलं.
आज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर.